इथे आलात, तुम्हाला या पुढील काळामध्ये नक्कीच आम्ही गुड न्यूज देऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढचं नियोजन
झालं का? तुम्ही थांबणार आहात का जाणार आहात? हां, आता पाची नेतृत्वाच्या वतीनं जे घडलं ते पाची नेतृत्वाच्या वतीनं जे घडलं ते एक नेतृत्वाने त्या ठिकाणी सगळी गोष्ट सविस्तर सांगितलेली आहे. आता प्रशिक्षणार्थी म्हणून दोन प्रतिनिधी आपल्यासोबत होते, दोन आणि तीन प्रतिनिधी होते, त्यांना विनंती करतो की ते जे होते ते शॉर्टकटमध्ये जे घडलं आणि जे तिथं घडलं त्यामध्ये ते समाधानी आहेत का, हा पहिला त्यांचा प्रश्न होऊ द्या.
नाही, चार चार प्रशिक्षण.
नंतर आम्ही उद्या प्रशिक्षणार्थी किंवा आम्ही नेतृत्व बरोबर नाही झालं हे आमच्या तोंडाने बोलून ते आमच्या डोक्यावर खापर फोडण्यापेक्षा सुरुवात जे होते त्यांनी पहिला करावं, नंतर मग पुढे निर्णय घेऊ. बरोबर का? या खरं जे काय घडलं ते खरं सांगा, कारण मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही कुठल्या गावचे, कुठून आले आणि तुमचा विषय काय आणि जे तुम्हाला सांगितलं त्यावर तुम्ही समाधानी आहात का हे देखील सांगा, म्हणजे पुढली दिशा ठरेल.
ओके, काय नाही, आम्ही गेलो होतो, शिष्टमंडळ दरवेळेसप्रमाणे तयार केलं आणि नंतर मग आपल्याला पाठवलं गेलं तिथे. अर्धा तास तर आम्ही त्यांचा वेटच केला, कारण की त्यांना फक्त एकच असं सांगायचं होतं, इथे शांतता त्यांना निर्माण करायची होती की आम्ही शिष्टमंडळ मंत्रालयामध्ये पाठवलं आहे पाठवलं आहे साहेबांची आम्ही भेट घेणार आहोत. काय नाही, एक फक्त आपला समाधान कर म्हणजे समाधान करण्यासाठी फक्त ते लोक महाजन साहेब आले होते. आपलं म्हणणं काय आहे आम्ही सर्वांनी तिथे मांडलं, प्रत्येकाने एक एक दोन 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 मुद्दे मांडले त्यांनी. त्यांनी फक्त एवढंच सांगितलेलं आहे की ही योजना आहे आणि हे ह्या योजनेचं तुम्हाला जे सर्टिफिकेट भेटणार आहे अकरा महिन्यानंतर, तर त्या अकरा महिन्याच्या सर्टिफिकेटवरती तुम्हाला तुमचा एखादा उद्योग निर्माण करू शकतात तुम्ही, किंवा तुम्ही कुठेतरी प्रायव्हेट ठिकाणी जॉब करू शकतात, असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही काहीच म्हणजे सगळ्यांनी विचारलं की म्हणजे बाकीच्या आस्थापनेमधले लोक काय करतील, बिझनेस बिझनेस हा कोण करतो हे पण त्यांनी विचारलं की बिझनेस माइंडेड माणूस हा वेगळा असतो आणि आम्हाला जे प्रशिक्षण भेटलेलं आहे ते आमचं एक
शासकीय आस्थापन.
हां ते आमचं एक वेगळं आहे. तर मग ह्या गोष्टी आम्ही तिथे मांडल्या, त्यांनी आम्हाला समाधानकारक, मला म्हणजे माझं मला बाकीच्यांचं माहिती नाही, बाकीच्यांचं मन वेगळं आहे, माझं मन वेगळं आहे, त्याच्यामुळे मी काय समाधानकारक त्यांना उत्तर मी त्यांना हे नाही केले की बाबा मी एक्सेप्ट नाही केले त्यांचं उत्तर. ते बोलले की ठीक आहे आम्ही बोलू. माझा पहिला मुद्दा हा होता की जे लोक आपली योजना काढत आहेत ना, मला त्यांना भेटायचं होतं, मला गिरीश महाजनला भेटायचंच नव्हतं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तर मला मला भेटायचं होतं फडणवीसला, मला भेटायचं होतं एकनाथ शिंदेला, ह्या दोघांमधून मला कुणालाही भेटायचं होतं. ठीक आहे, आता जे झालं ते झालं, त्या लोकांनी त्यांना पाठवलं त्यांचं नेतृत्व करण्यासाठी, करतात बाकीचे फालतूगिरी सगळे करणारे करतात. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की नका या भरोशावरती राहू, थोडंच भरोशावरती राहा, एक दोन पर्सेंट भरोशावरती राहा. आपलं काम आहे ना आपण स्वतः करू शकतो, ह्या जिद्दीने राहा. कारण की त्या लोकांनी सांगून दिलेलं आहे की तुम्ही कोर्टामध्ये गेल्यावरती तुमच्या गोष्टी वेगळ्या झालेल्या आहेत, आता अकरा महिन्याचं जरी हे झालं.
झालं, एक एक एकच एक पॉईंट.
ताईने ऐकलं बोललं, जे ऐकलं ते बोललं, कळलं का की उद्या असं नको व्हायला की आता ह्या ठिकाणी चाकूरकर साहेबांनी पण आपला विषय मांडलेला आहे आणि उद्याच्याला पोलीस डिपार्टमेंटला माझी विनंती आहे दादा, हां, आम्हाला जरा थोडं प्लॅनिंग करून जावं लागणार आहे. तुमची गँग भरपूर आलेली आहे. कृष्णदेव तिकडे दाखवा, कृष्णदेव तिकडे बघा. माझी पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे साहेब, एवढी सगळी माणसं बाहेर बसणार नाहीत. नाही नाही, त्यांनी गाड्या आणल्या जाळीच्या. साहेब माझी आपल्याला विनंती आहे, आम्ही सगळे शाळेतली माणसं फक्त बाहेर जाऊन रस्त्यावरती आमचा प्रपंच नको व्हायला, त्यामुळे आम्ही इथं नियोजन करून आम्ही बाहेर जातो. नाही जर म्हटलं तर सगळे पाठवून देतो. मी अमर उपोषण करणार आहे. मला परवानगी नाही दिली तर मला जाऊन रस्त्यावर बसायला लागणार आहे. तुम्ही एक मिनिट ऐका, त्यामुळं ऐका साहेब, माझी आपल्याला विनंती आहे.
नाही नाही, विनंती वगैरे करू नका.
त्यांचं बोलणं चालू आहे,
हां
आता तुमचं काय म्हणणं ते सांगा.
त्यांना बोलू द्या महाराजांना.
हां फक्त एवढंच की आम्हाला कोणाला त्रास देऊ नका. एक थोडं आमचं प्लॅनिंग करू द्या.
म्हणजे थोडा सांगा, मला कंट्रोल कळवा लागतं साहेब.
आम हां त्यांना सांगा की जरा नियोजन करायला आहेत पोरं बारकी, फक्त
हा, मला वेळ द्या, विनंती आहे माझी तुम्हाला.
आठपर्यंत एक एक दहा मिनिट थांबा फक्त, हे मोजून दहा मिनिट इथंच थांबा साहेब, मोजून दहा मिनिट, दहा मिनिटामध्ये तुमचा विषय क्लोज करतो साहेब, काय काळजी करू नका.
हा ठीक आहे.
मला आपल्याला विनंती करायची आहे, ताईने सांगितलं, बालाजी पाटील साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी समाधानकारक उद्या चर्चा होईल, परवा चर्चा होईल. साहेब मी आत्ताच तुम्हाला सांगतो, तुम्ही आपण नंतर तुम्ही म्हणजे आपण विचार करतो की काय तर आपलं होईल, पण ते लोक आपल्याला फसवणारे लोक आहेत. आपण त्या लोकांना पुन्हा ताकद लावावी लागेल, तुम्हाला लावावं लागेल, मला लावावं लागेल. पण हे जमलेले मुलं तुमच्यावर आणि माझ्यावर जो विश्वास आहे किंवा पाची नेतृत्वावर विश्वास आहे तो विश्वास परत तयार होणार नाही. मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्याला आपण ह्या इकडे येत असताना दोन दोन प्लॅनिंग केलं होतं. एक एकनाथ शिंदे भेटायला पाहिजे.